कोकण म्हणलं की डोळ्यासमोर काय येतं? निळा समुद्र, नारळाची झाडं आणि सुट्ट्या एन्जॉय करणारे पर्यटक. पण या सुंदर चित्रामागे एक भीषण वास्तव लपलेलं आहे. कोकणातला तरुण कोकणात का दिसत नाही? तो मुंबईच्या चाळीत राहून नोकरी का करतो? किंवा पुण्यात येऊन त्याला काम का करावं लागतं? कारण कोकणात निसर्ग आहे पण रोजगार नाही. कोकणाची ओळख आजही Money Order Economy अशीच आहे. मुंबईत राबायचं आणि गावी पैसे पाठवायचे. ही ओळख पुसण्यासाठी एक ऐतिहासिक संधी चालून आली होती, रत्नागिरी ग्रीन रिफायनरी, जगातली सर्वात मोठी रिफायनरी. तीन लाख कोटींची गुंतवणूक आणि एक लाख थेट रोजगार. पण पर्यावरणाच्या नावाखाली हा घास कोकणाच्या ताटातून काढून घेण्याचा प्रयत्न होतोय. आज डिकोड करूयात, प्रदूषणाची भीती की विकासाचं राजकारण. विरोधक काय सांगतात? रिफायनरी आली की कोकणाचा आंबा संपेल, काजू संपेल, मासेमारी संपेल. आता जरा फॅक्ट चेक करूयात. जगातली सर्वात मोठी रिफायनरी कुठे आहे? गुजरातच्या जामनगरमध्ये, रिलायन्सची. तुम्हाला माहितीये का, जामनगर रिफायनरीच्या आवारात आशियातील सर्वात मोठं आंबा लागवड मँगो ऑर्चर्ड आहे. तिथे सहाशे एकरावर एक पॉईंट तीन लाख आंब्यांची झाडं आहेत, जिथला आंबा आर I L mango या नावाने जगभर एक्सपोर्ट होतो. जर रिफायनरीच्या बाजूला गुजरातमध्ये आंबा जगू शकतो तर कोकणात का मरेल? कारण ही जुन्या काळातली कोळशावर चालणारी फॅक्टरी नाहीये, ही ग्रीन रिफायनरी आहे. सौदी अरेबियाची अरामको कंपनी इथे येत होती, ज्यांच्या कडक एन्व्हायरमेंट नॉर्ममुळे प्रदूषण होण्याची शक्यता नगण्य आहे. भीती विज्ञानाची नाहीये, भीती राजकारणाची आहे. दुसरा मुद्दा, रोजगार अर्थात एम्प्लॉयमेंट. तीन लाख कोटी रुपये म्हणजे काय असतं? हे महाराष्ट्राच्या एका वर्षाच्या बजेट एवढे आहे. जेव्हा इतका मोठा प्रोजेक्ट येतो तेव्हा तिथे फक्त इंजिनियर्स लागत नाहीत, तिथे रस्ते येतात, हॉस्पिटल्स येतात, शाळा येतात, जमिनीला सोन्याचा भाव येतो. आज जे लोक विरोध करतायत त्यांची मुलं मुंबईत किंवा अमेरिकेत एसीच्या ऑफिसमध्ये बसली आहेत. पण ज्याच्या घरात अठरा वर्षाचा मुलगा आहे, ज्याला नोकरीसाठी घर सोडावं लागणार आहे, कोकण सोडावं लागणार आहे, त्याला विचारा रिफायनरी हवी आहे की नको. कोकणातल्या जमिनी विकून तुम्ही किती दिवस जगणार आहात? जमिनी विकण्यापेक्षा तिथे उद्योग उभा राहिला तर पुढच्या पिढ्या तिथेच सुखात राहतील. तिसरा मुद्दा, बारसू आणि राजकारण. नाणारला विरोध झाला म्हणून देवेंद्र फडणवीसांनी प्रोजेक्ट बारसूला हलवला. का? कारण बारसूची जमीन खडकाळ आहे, बॅरन लँड आहे, तिथे आंबा किंवा काजू पिकतच नाही. तरीही विरोध का? ज्या नेत्यांनी स्वतःच्या पत्रावर लिहून दिलं होतं की प्रोजेक्ट बारसूला करा, तेच आता तिथे जाऊन आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. हा युटर्न कशासाठी? कारण त्यांना कोकणचा विकास नकोय, त्यांना कोकणाचा फक्त वोट बँक म्हणून वापर करायचा आहे. जर कोकण समृद्ध झाला तर त्यांच्या पायाखालची वाळू सरकेल. चौथा मुद्दा, मासेमारी, फिशिंग.
गैरसमज पसरवला जातो की समुद्रात सांडपाणी सोडलं जाईल. आजच्या आधुनिक refineries zero liquid discharge technology वापरतात. पाण्याचा एक थेंबही बाहेर सोडला जात नाही, तो रिसायकल होतो. उलट रिफायनरी आली की तिथे डिस्टिलेशन प्लांट्स येतात, ज्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. इस्रायलने हेच केलंय, सौदीने हेच केलंय. आपण विज्ञानावर विश्वास ठेवणारे आहोत की व्हॉट्सअपच्या अफवांवर? शेवटी कोकणाच्या तरुणाला माझा प्रश्न आहे, तुम्हाला तुमचं भविष्य रिसॉर्टमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती म्हणून बघायचंय की पेट्रोकेमिकल इंजिनियर म्हणून? पर्यटन महत्वाचं आहेच, गोव्याने ते सिद्ध केलंय, पण फक्त पर्यटनावरती चाळीस लाख लोकांचं पोट भरू शकत नाही. आपल्याला टुरिझम प्लस टेक्नॉलॉजी दोन्हीही हवंय. कोकण भारताचे एनर्जी कॅपिटल बनू शकतो. ही संधी जर हातातून गेली तर पुढची पन्नास वर्ष कोकण फक्त मनी ऑर्डरची वाट बघत राहील. भावनिक होऊ नका, प्रॅक्टिकल व्हा. मी Malhar Pandey. जय हिंद, जय महाराष्ट्र.